पावसाळा आलाच की हवामानात गारवा, दमटपणा आणि थंडी वाढते. यामुळे अनेकांना हातापायाला दुखणं, जळजळ, आखडलेपणा किंवा सूज जाणवू शकते. याला सामान्य भाषेत आपण वात येणं असं म्हणतो. विशेषतः ज्यांचं शरीर आधीपासूनच नाजूक आहे किंवा सांधेदुखीचा ज्यांना त्रास आहे त्यांना हा त्रास अधिक जाणवू शकतो. मग अशा वेळी वात येऊ नये म्हणून काय उपाय करावे आणि आहारामध्ये काय बदल करावे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयुर्वेदानुसार वात म्हणजे शरीरातील हालचाल नियंत्रित करणारी एक प्रमुख दोष प्रक्रिया. पावसाळ्यामध्ये वात दोष बळावतो. यामुळे सांधे, मांसपेशी आणि नसा यांच्यावर परिणाम होतो. यामुळे हातपायात वेदना, सांधे दुखणं किंवा थकवा देखील आपल्याला जाणवतो. आता यासाठी काय करायचं तर तुपयुक्त गरम अन्न तुम्ही घ्या. वात नियंत्रण ठेवण्यासाठी तुपाचा समावेश असलेले गरम आणि सुस्वाद अन्न खाणं फायदेशीर आहे. साजूक तूप, आलं, जिरं, लसूण वापरून तयार केलेली खिचडी, वरण भात, गरम पोळी, वरण यासारखे अन्नपदार्थ पचायला सोपे असतात आणि वातशामक असतात. यानंतर हळदीचं दूध, गरम पेय. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये हळद, थोडीशी साखर आणि सौंठ घालून तुम्ही हे पिऊ शकता. याने सांध्यांनाही आराम मिळतो. तसंच कोमट पाणी, सूप, काढा याचाही नियमित तुम्ही वापर करा. शरीरात उष्णता टिकते आणि वात कमी होतो. आता कोमट पाणी पिणं आवश्यक तर आहेच, कारण पावसाळ्यात थंड पाणी पूर्णपणे टाळावं. दिवसभरात कोमट पाणी किंवा उकळून गार केलेलं पाणी घ्या. यामुळे पचन सुधारतं आणि वात कमी होतो. पचन योग्य नसेल तर वात वाढतो, त्यामुळे वात वाढणार नाही याची काळजी घ्या. आता यानंतर तेल मॉलिश करावी. दररोज हातापायांना तिळाचं तेल, नारळाचं तेल, कापूर किंवा लसूण तेल लावून मालिश केल्यानं स्नायू मऊ राहतात. यामुळे वेदना कमी होतात आणि शरीरात उष्णता निर्माण होते, जे वातासाठी खूप फायदेशीर आहे. यानंतर वाफ घेणं म्हणजे स्टीम बाथ. जर हातपाय दुखत असतील किंवा आखडत असतील तर गरम पाण्याच्या वाफेचा शेक तुम्ही घेऊ शकता. विशेषतः गुडघे, कोपर, मानेजवळील भाग यांना स्टीम दिल्यानं सूज कमी होते. आता पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचं भिजणं टाळा. वात वाढण्याचं एक मोठं कारण म्हणजे थंडी आणि ओलावा. यामुळे पावसाळ्यामध्ये भिजू नका. जर भिजलास तर लगेचच सुके आणि गरम कपडे घाला. ओले कपडे अंगावर जास्त वेळ ठेवू नका. यामुळे थंडी शरीरात खोलवर शिरते आणि वात वाढतो. यानंतर कडधान्य आणि मसाल्यांचा वापर वाढवा. मूग डाळ, हरभरा डाळ, तांदूळ याचा आहारात समावेश करा. तसंच मसाले म्हणजे हिंग, सौंठ, दालचिनी, मिरी, लसूण याचाही तुम्ही अधिक प्रमाणात वापर करू शकता. हे सगळं वातशामक आहे, त्यामुळे पचनशक्ती सुधारते. योगासनं आणि चालणंही महत्त्वाचं. पावसाळ्यात जरी बाहेर पडणं जास्त शक्य नसलं तरी घरच्या घरी तुम्ही व्यायाम करू शकता. त्यामुळे घरच्या घरी व्यायाम किंवा योगा करणं गरजेचं आहे. वज्रासन, पवन मुक्तासन, त्रिकोणासन यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि वात नियंत्रित राहतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पावसाळ्यात औषधी काढा प्या, म्हणजे आलं, हळद, लवंग, दालचिनी, गवती चहा हे सगळे पदार्थ एकत्र करून तुम्ही काढा बनवा आणि दिवसातून एकदा तरी तो प्या. हा काढा शरीरातील वात, कफ कमी करतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. एकूणच काय तर पावसाळा जरी आनंददायी असला तरी शरीरासाठी हा काळ संवेदनशील आहे. योग्य आहार, उष्णतेचा उपयोग, वाफ, अभ्यंग आणि आयुर्वेदिक सवयी वापरल्यानं हातापायांमधला वात कमी होतो. थोडी काळजी घेतली तर आरोग्यही चांगलं राहील आणि पावसाळाही आपल्याला एन्जॉय करता येईल. त्यामुळे पावसाळा सुरू झाला आहे, आपल्याला वाताचा त्रास होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि मी तुम्हाला जे जे उपाय सांगितले त्यातला तुम्हाला जो उपाय शक्य आहे तो नक्की करून बघा.